Chikhali Kudalwadi येथे रविवारी मध्यरात्री लागलेल्या भीषण आगीत भंगारमालाची सुमारे पंचवीस दुकाने जळून खाक झाली. अग्निशामक दलाचे पंधरा बंब आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आग पूर्ण विझवण्यास किमान एक दिवस लागेल असा अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. कुदळवाडी येथील विसावा चौकातील भंगारमालाच्या एका दुकानाला रविवारी रात्री साडे अकराच्या सुमारास आग लागली. प्लास्टिक व अन्य ज्वलनशील वस्तू असल्याने आग भडकली आणि आजूबाजूच्या दुकानांनीही पेट घेतला. pimpri chinchwad महापालिकेचे सर्व अग्निशामक बंब घटनास्थळी पोहोचले. मात्र आगीने रौद्र रूप धारण केलेले असल्याने Pune, देहूरोड, चाकण तसेच शहरातील खाजगी कंपन्यांच्या अग्निशामक बंबांना देखील पाचारण करण्यात आले. पंधरा बंब आणि टँकर यांच्या मदतीने अग्निशामक दलाने रात्रभर आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीमुळे परिसरात धुराचे लोळ पसरले असून त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे. कुदळवाडी येथील भंगारमालाच्या दुकानाला आग लागली नसून लावण्यात आली असावी असा संशय अग्निशामक अधिकाऱ्यांना आहे. आगीची खबर उशिरा मिळाली आणि अग्निशामक बंब पोहोचेपर्यंत ती खूपच भडकलेली होती. त्यामुळे ही आग लावली गेली असण्याची शक्यताही नाकारता येत नाही, असे ते म्हणाले. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाल्याचे अथवा कोणालाही दुखापत झाल्याचे वृत्त नाही. मात्र या आगीत कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे.